दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची धुळ्यात जाहीर सभा पार पडली. या जाहीर सभेत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान मोदींसह भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांचा चांगलाच समाचार घेतलाय. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ धुळे शहरातील जेल रोड येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसह भाजपचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्यावर कडाडून टीका केली आहे. या महाराष्ट्राने नरेंद्र मोदींना पंतप्रधान केले, मात्र या निवडणुकीत हा महाराष्ट्र तुम्हाला दिल्लीपर्यंत पोहोचू देणार नाही. आम्ही प्रेमाने आलिंगन जरूर देऊ, मात्र जर कोणी आमच्या पाठीत वार केला तर वाघनखं बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देत उद्धव ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा चांगलाच समाचार घेतलाय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.